सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि मंत्री एकामेकाच्या उरावर बसलेत, हाताळावर बसलेत. बरा इथे शस्त्र आणू दिले नाही म्हणून, नाहीतर इथे गोळीबार झाला असता लाबीमध्ये.
हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय. मी त्या दोघांशी पण बोललोय, ते म्हणाले असं काही घडलेलं नाही.
येतील.
अहो पण माहिती कधी देणार? 10 मिनिटात माहिती मागवा, तोपर्यंत तहकूब करा.
नाही काम का
तुम्हाला
देतो सांगितलं ना, जरा बसा घेऊ तुम्ही.
नाही नाही अध्यक्ष महाराज, हे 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 काही हे गांभीर्य आहे अध्यक्ष महाराज.
विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला CCTV मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना, पूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक काय ते CCTV तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे, वा.
हे सांगितल्यावर आता यांची बोलायची गरज नाही आहे. बाकी विषय राहिलेला नाही आता. आता बाकी विषय राहिला नाही आहे.
ठीक आहे मंत्री.
हरकत आहे, हरकत म्हणण्यापेक्षा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे की थोड्या वेळापूर्वी महेंद्र थोरवे आमदार साहेब आणि दादासाहेब भुसे मंत्री महोदय यांची धक्काबुक्की बाहेर सभागृहाच्या बाहेर झाली आणि पायरीपर्यंत महेंद्र थोरवे आणि दादासाहेब भुसे असं प्रसारमाध्यमावर येते. धक्काबुक्की झाली, मारामारी झाली, काही शब्द हा दादासाहेब भुसेंसारखा एक नाही मगाशी आता तुम्ही आला तर अशी मारामारी झाली असेल तर त्याची माहिती घ्यावी, आणि सभागृहाला अवगत करावी आणि संबंधित सदस्यांना समज द्यावी, कारण हे गंभीर आहे. आणि आता जर गँग वॉर आपल्या दारातच आलं असेल, सभागृहात आलं असेल तर गंभीर प्रकरण आहे, त्यामुळे आपण याची चौकशी करावी अशी विनंती.
कर तर आत्ता झालाय लाबीमध्ये सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि मंत्री उद्या लाबीमध्ये खून पाडतील. आज भांडण झालाय लाबीमध्ये, एकामेकाच्या उरावर बसलेत, छाताळावर बसलेत. बरा इथे शस्त्र आणू दिले नाही म्हणून, नाहीतर इथे गोळीबार झाला असता लाबीमध्ये, कुणाचा जीव गेला असता. विधानसभेच्या लाबीमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा होत आहे. सत्ताधारी पक्षाचे दोन आमदार भिडताय, एकामेकावर गोळीबार करताय, म्हणजे दुसमडूस करताय, शिवीगाळ करताय. काय सुरू आहे? कुठला कायदा सुव्यवस्था राहिला?
नाही, अजून नाही आली, येईल.
ते माहिती लवकर घ्या ना माहिती.
सांगितलंय, आदेश दिलेत, येईल माहिती.
50 साक्षीदार आहेत.
मी माहिती आल्यानंतर आपल्याला कल्पना देतो.
या लोकशाहीच्या मंदिरामध्ये असं कधी घडलं नव्हतं. आक्रमक नेते छगन भुजबळ होते, असं कधी बघितलं नव्हतं. हा लोकशाहीच्या मंदिराचा अपमान आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये लोकशाहीबद्दल आणि या मंदिराबद्दल जी आस्था आणि आदर आहे त्याचा अपमान आहे. आणि हे होत असताना जर तुम्ही ही माहिती सुद्धा उशिरा देणार असाल तो या सभागृहाचा अपमान आहे. हे प्रकरण फक्त त्या दोघांपुरतं मर्यादित नाही साहेब, हे प्रकरण 288 लोकांना लागू होतं. मतदारसंघातली लोक विचारतील, अरे झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात, काय चालू आहे?
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय सिरियसली घ्या, 5 मिनिटं सभागृह तहकूब करा आणि माहिती द्या आम्हाला.
हो नाही
हे असं कसं चालेल की माहिती घेतो माहिती घेतो, मग मंत्र्यांनी बाहेर का जाऊन सांगितलं?
नाही, आता शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे.
अहो शेवटच्या दिवसाचा प्रश्न नाही, प्रश्न ह्या मंदिराच्या इभ्रतीचा आहे.
बाकीचं कामकाज आपल्याला बाकीचं कामकाज उरकायचंय.
अध्यक्ष महोदय, प्रश्न ह्या मंदिर,
नाही, मगाशी आव्हाड साहेब, मगाशी हा मुद्दा मांडलाय, त्याच्यावर चर्चा झाली, त्यामुळं
त्यांचं नाव नाही घेत, ते जे मंत्री बाहेर जाऊन सांगून आले हे तुमचं ऑफिशियल व्हर्जन गेलं महाराष्ट्राला आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं असं काही घडलेलंच नाही.
ठीक आहे, त्याच्यावरही माहिती घेऊन तुम्हाला सांगण्यात येईल.
अहो पण माहिती कधी देणार? 10 मिनिटात माहिती मागवा, तोपर्यंत तहकूब करा.
या पुढे. नाही, कामकाज चालू द्या ना, कामकाज चालू द्या, कामकाज चालू द्या.
अहो असं कसं चालेल? अहो असं कसं चालेल? ह्या कामकाजातला तो भाग झाला ना.
नाही झाला, मगाशी मुद्दा मांडलाय, आता पुन्हा पुन्हा तेच कशासाठी येता?
अहो ह्या कामकाजाचा तो भाग झाला ना,
नाही पटोले साहेब, बसा बसा सर, बसा बसा.
अहो वरचं तहकूब झालं याच विषयावर. नाही नाही, बसा कसं चालेल?
विरोधी पक्ष नेते बोला बोला.
अध्यक्ष महाराज, ही घटना बाहेरची नाही आहे, ही आपल्या प्रणांगणातली नाही आहे अध्यक्ष महाराज, ही आपल्या लॉबीतली घटना आहे. ही लॉबीतली घटना अध्यक्ष महाराज, ही आपल्या सभागृहातल्या लॉबीतली घटना आहे, हे बाहेरची घटना नाही आहे अध्यक्ष महाराज. गांभीर्य तुम्हाला, मी तुम्हाला बाहेरून माहिती घ्यायची नाही अध्यक्ष महाराज, तुमच्याच एरियातली आणि तुमच्याच सभागृहातली घटना आहे अध्यक्ष महाराज.
म्हणूनच सत्य माहिती मिळाली पाहिजे,
नाही नाही,
अध्यक्ष महोदय सीसीटीव्ही फुटेज द्या ना.
त्यासाठी आपल्याला
तुम्हाला
देतो सांगितलं ना, जरा बसा घेऊ तुम्ही.
नाही नाही अध्यक्ष महाराज, हे काही हे गांभीर्य आहे अध्यक्ष महाराज.
असं देतो काय? अध्यक्ष महोदय, तुम्ही रामराजे निंबाळकर ज्येष्ठ संसद सदस्य सभापती यांच्या बाजूच्या मतदारसंघातल्या त्यांच्या
नाही, इथं इथं इथं
फलटण त्यांचं नातं निंबाळकर शिवाजी महाराजांशी होतं.
मी या पदावर बसलो तो निपक्ष आहे.
नाही मी त्यांचं म्हणून निपक्ष आहे म्हणूनच तुम्हाला त्यांचं नाव घेतलं.
नाही नाही घटना नाही नाही अध्यक्ष महाराज, घटनाचं गांभीर्य तर लक्षात घ्या.
बोला. हा ठीक आहे, माहिती घेऊन सांगतो तुम्हाला.
घटनेचं
नाही, मी अध्यक्ष महोदय, ओ ओ जितो
नाही माहिती त्यांनी पण तेच सांगितलं, माहिती घेऊन आणि मंत्र्यांनी बाहेर जाऊन सांगितलं.
ठीक आहे, मी सांगितलं ना, त्याच्यावर माहिती घेऊन सांगतो.
जितो अध्यक्ष महोदय, ही घटना सन्माननीय सदस्य जितेंद्र ना पूर्ण होऊ द्या ना आता.
बोला, 2 मिनिट, काय बोला, काय तुम्हाला 2 मिनिट, त्यांना काय म्हणा, बोल, त्यांना बोलत आहे काय, 2 मिनिट.
या <laughs> नाही, मी नव्हतो तिकडे.
हाच मुद्दा आहे का?
या नाही, मला माझा एकच मुद्दा असा आहे, या सदनाचे एक सदस्य गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. अध्यक्ष महोदय, 10व्या मिनिटामध्ये सगळे त्याचं CCTV बाहेर आलं.
नाही, तो मुद्दा झालाय ना, तो मुद्दा झालाय.
इथलं याला काय अडचण अध्यक्ष महोदय?
हो सांगितलं ना मग जरा,
म्हणणं काय आहे की गणपत गायकवाडचं जे शूटिंग होत,
तो मुद्दा झालाय. नाही, लपवायचं काही कारण नाही, लपवायचं काही कारण नाही. तुम्हाला जी सत्य माहिती तुम्हाला दिली जाईल.
महोदय, या संदर्भामध्ये मी स्वतः चर्चा केली, असं काही घडलेलं नाही हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय. मी त्या दोघांशी पण बोललोय, ते म्हणाले असं काही घडलेलं नाही. ते दोघंही सभागृहामध्ये येऊन देखील सांगायची त्यांची तयारी आहे. कामकाज सुरू करा.
ठीक आहे, बोला. बरोबर, आता नाही, आता नाही, बोला.
ऐक, हे बघा, सन्माननीय दादा जे म्हणतायत ना अध्यक्ष महोदय, आम्ही हे मानतो, चला, पण तुम्ही याचा खुलासा त्या ठिकाणी करून घ्या, माहिती घ्या, CCTV footage बघा. अहो 25 आमदार,
नाही, साधा उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आता, आता काय बोला.
25, 15-20 आमदार होते, पुरावे तिथे सर्व पक्षाचे. हे फ्रीस्टाईल सुरू होती ना, बघत होते ना, नाही काय सांगायचा.
आता मंत्री महोदयांनी सांगितलं, आता उत्तर दिलं
हा, तुम्ही द्या ना CCTV दाखवा.
तुमची जबाबदारी आहे, मंत्रिमंडळाची जबाबदारी नाही आहे ती.
नाही. हे बघा,
याचे मालक तुम्ही आहात, याचे मालक तुम्ही आहात.
ऐकून घ्या. नाही, प्रसार माध्यमातून येणारी माहिती आपल्याला अधिकृत मानता येत नाही.
नाही नाही, म्हणून अध्यक्ष महोदय,
आता मंत्री म्हणून उत्तर दिले, त्यामुळे आता पुढे चर्चा.
अध्यक्ष महोदय, जेव्हा ह्या वास्तूमध्ये काय होतं त्याची जबाबदारी तुमच्यावर असते.
नाही तुम्ही
तुम्ही मालक आहात.
बोला बोला.
आम्हाला व्हिडिओ हवाय, आम्हाला व्हिडिओ हवाय, व्हिडिओ
काय ठरवा तरी काहीतरी. अध्यक्ष महोदय, ही सर्व अध्यक्ष महोदय ही सर्व माहिती येतपर्यंत आपण एक काम आपण करूया की आपल्याला विनंती आहे की एक 10 मिनिट हे सभागृह स्थगित करू आणि संपूर्ण वस्तुनिष्ठ सर्व माहिती येऊ द्या आणि त्यानंतर पुन्हा करा. वरचं सभागृह नाही तरी स्थगित झालेलं आहे,
ही बाब अध्यक्ष महोदयाच्या अधिकार क्षेत्रात आहे, त्यामुळे त्याबद्दल योग्य तो निर्णय घेण्यात येईल. आपण चर्चा सुरू करा.
करा ना.
अध्यक्ष सांगतील ना.
अहो अध्यक्ष महोदय, बाहेर माहिती गेली ना, काही झालेलं नाही म्हणून. आम्हाला सत्य सांगा काय झालंय.
हो, हा अधिकार अध्यक्षांचा
अध्यक्ष महोदय,
बाबा बोलताय.
आहे. अध्यक्ष आल्यानंतर सांगतील. आपण चर्चा सुरू करा.
ही अत्यंत गंभीर घटना आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासामध्ये कधी घडलेली नाही आहे. त्यामुळे आपण आमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपण एक रुलिंग द्यावं की या घटनेचं चित्रीकरण आपण सभागृहाला दाखवणार का किंवा काही बाहेर नका देऊ, पण आज विधिमंडळाची एक समिती आहे, गटनेत्याच्या मीटिंगमध्ये दाखवा.
हो ठीक आहे, माहिती घ्यायला सांगितलं आहे आणि अध्यक्षांच्या अधिकार क्षेत्रामध्ये हा विषय असल्यामुळं अध्यक्ष आपल्याला योग्य तो निर्णय देतील.
हा सभागृहाचा सदस्यांचा आणि राज्याच्या जनतेचा सन्मानाचा प्रश्न आहे.
बसा.
नाही, कामकाज चालू ना, वेळ कशाला वाया घालवायचं ना, आपलं कामकाज चालू द्या ना. बोला, कशासाठी ना, कामकाज चालू द्या ना तोपर्यंत. बोला, विरोधी पक्षनेते बोला, बोला बोला. विरोध
10 मिनिट सभागृह तहकूब करा, माहिती येऊ द्या, ते रुलिंग द्या.
नाही, तहकूब करायचं काही कारण नाही, तहकूब करायचं काही कारण नाही. तुम्हाला माहिती घेऊन तुम्हाला योग्य निर्णय देण्यात येईल असं सांगितलंय, त्यामुळे पुन्हा तहकूब कशासाठी?
रुलिंग घ्या ना की आम्ही चित्री देणार नाही.
ही घटना अध्यक्षांच्या त्यांच्या अधिकार क्षेत्रातील आहे, अध्यक्ष योग्य तो निर्णय घेतील.
कधी कधी घेतील, कधी घेतील?
थोडा वेळ थांबा ना,
तोपर्यंत थांबा ना. अध्यक्षांना बोला, अध्यक्षांना बोला,
बोलवा ना अध्यक्षांना. अरे या सभागृहामध्ये सभागृह सुरू असताना या बाजूच्या लॉबीमध्ये जर अशी घटना होत असेल, किती गंभीर आहे, याचं गांभीर्य आपण ओळखणार की नाही?
दोन मिनिटं विरोधी पक्षनेते बोला, मंत्री बोला, मंत्री महोदय,
तो सविस्तर माहिती मिळाय
अध्यक्ष महोदय, या सभागृहाला माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे, तरी सुद्धा आदरणीय विरोधी पक्षनेते आदरणीय बाबा यांनी या ठिकाणी माहिती दिली.
मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदयांना येऊ द्या, अध्यक्ष महोदय आल्यानंतर निर्णय घेतील. जे आता अध्यक्ष महोदय जेवायला गेले आता या गोष्टी सांगाव्या लागतील का सभागृहात? येऊ द्या ना त्यांना. सभागृहात करण्यासारखा काही विषय नाही आहे, आपण आपलं बोलणं सुरू ठेवा.
हा, तोपर्यंत चर्चा सुरू करा ना, चर्चा सुरू करा ना तोपर्यंत. तुम्ही जो विषय घेतला तोही गंभीरच आहे, बोला.
नाही. अध्यक्ष महोदय, खरं तर मी आता त्याच सगळ्यावर बोलत होतो. काय गुंडगिरी काय वाढली हे दिसतंय ना, महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहतोय 2.5 वर्षामध्ये. रील काढतायत लोक, सामान्य माणसं मंत्रालयामध्ये प्रवेशासाठी लाईनीत उभे आहेत, 2-2 तास, 5-5 तास, आणि गुंडाचा डायरेक्ट प्रवेश, आणि तो रील काढत फिरतोय, थोडी वाटत नाही. गुंडा कोण म्हणजे गुंडे, नाव सांगू? अरे काय तुमच्या बरोबरचे फोटो दाखवतो पुन्हा. हा अध्यक्ष महोदय, या गुंडाचं एक गुंड जे आहेत हो एकदम बिनधास्तपणे. आणि चला
आलेला आहे, त्यांच्याकडनं सत्य ते वधून घ्या. दादाजी भुसे आले ना स्वतः प्रत्यक्ष,
अध्यक्ष
दादाजी, दादा भाऊनी ते काढलं पाहिजे, पण सांगितलं पाहिजे, सांगा.
शपथ घेऊन त्यांनी सांगावं.
चला बोलू द्या, बोलू द्या.
बोला, मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदय, मी प्रसार माध्यमांमध्ये पण आता मला माझ्या काही मित्रांनी फोन केले की काही बातम्या तिकडे चालू आहेत आणि माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले, तर असला कसलाही प्रकार नाही.
आता ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता मध्ये बोलू नका.
माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय CCTV वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय CCTV काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला CCTV मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते CCTV तुम्ही दाखवू शकता.
ठीक आहे, बोला. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष नेते, आपली सभागृहाची प्रथा आहे, एखादा सदस्याची माहिती सांगतो आपण ते सत्य मानतो, त्यामुळे त्यांनी माहिती सांगितली, आता पुढे बोलायची आवश्यकता नाही. आता विरोधी पक्ष नेते सुरू करा चर्चा. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष चर्चा सुरू करा.
हे सांगितल्यावर आता यांची बोलायची गरज नाही आहे. बाकी विषय राहिलेला नाही आता. आता बाकी विषय राहिला नाही आहे.
ठीक आहे, मंत्री महोदयांनी माहिती सांगितली, आता त्यांनी असे सांगितलंय, पण CCTV check करा सांगितले असं, त्यामुळे आता थांबा चर्चा. चला सुरू. विरोधी पक्ष नेते
नाही अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या विरोधकाच्या प्रस्तावावर चर्चा होत असताना जे हे राज्य मी सांगितलं की महेंद्र थोरवे अध्यक्ष महोदय झालेल्या घटनेच्या संदर्भात
बोला, बोला विरोधी पक्ष. शांत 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 राहा.
आज जाऊन चॅनल पुढे जाऊन बोलले, ते काय बोलले अध्यक्ष महोदय? म्हणून आपल्याला हे सर्व जे काही आपल्या राज्यात चाललेला, जे काही विधान भवनाच्या परिसरात चाललेलं आहे, हे निपक्षपणे या सगळ्या गोष्टीचा खुलासा, माहिती आणि आवश्यकता पडली तर चौकशी, कारण थोरवेंनी स्वतः या संदर्भात प्रसार माध्यमापुढे झालेली हकीकत सांगितली आहे.
उठून बोलू नका जरा.
हे काही दुसऱ्यांच्या कोणाच्या सांगण्यामुळे नाही, तर स्वतःहून ते त्या ठिकाणी गेले आहेत. अध्यक्ष महोदय, अशा गंभीर घटना जर महाराष्ट्रात होत असतील आणि तेही या पवित्र मंदिराच्या परिसरात होत असतील तर महाराष्ट्राचं किती दुर्दैव आहे हेही आपण या ठिकाणी नमूद करण्याची आवश्यकता आहे, अध्यक्ष महोदय.